तर आज या ठिकाणी ऋषिकेश परिवार आयोजित, त्याचबरोबर चाइल्ड फंड इंडिया, त्याचबरोबर कृषी विभाग यांच्या अंतर्गत रानभाजी महोत्सव आज साजरा होत आहे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने उद्देश जो आहे तो या भागातील रानभाजीचं प्रमोशन व्हावं, रानभाजी लोकांना कळावी, त्याचबरोबर ते रानभाजी मागचा असणारा इतिहास, त्याच्या मागची पार्श्वभूमी ही समजावी. विशेषतः आदिवासी रानभाज्या, वेगवेगळ्या भाज्या आहेत, ते पुराण काळापासून आयुर्वेदिक आहेत, ह्या भाज्या लोकांना समजाव्यात यासाठी हे या प्रोग्रामचं आयोजन केलेलं होतं. तर सर्व आदिवासी भाग, सगळे युवक युवती, चाइल्ड फंड इंडियाचे काही स्टाफ या भागामध्ये काम करत असताना लोकांना अवेअर केलेलं आहे आणि भाजीचे महत्त्व आणि आरोग्याचे महत्त्व हे या काळाची गरज आहे. तर त्यासाठी आम्ही तत्पर आहोत, आमची टीम तत्पर आहे आणि ह्या भागातील बऱ्याचशा महिलांनीही त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आज आपण पाहते स्टॉल वगैरे बरेचसे आलेले आहेत, जवळजवळ 150च्या वर स्टॉल इथं आलेले आहेत. लोकांना त्याचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे. जवळजवळ 5 ते 6 हजार लोक इथं आलेले आहेत. तर मी सर्वांचं चाइल्ड फंड इंडियातर्फे स्वागत करतो. Thank you.
नमस्कार, आपण तुम्ही या ठिकाणी आला आहात, रानभाजी महोत्सवाला भेट दिली, काय सांगाल आपण?
काय नाही, अनेक प्रकारच्या रानभाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघायला मिळाल्या. काही ठिकाणी आता हे तांदूळ आहेत, हे असे वेगळे काळे तांदूळ आहेत, हे असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही बरंचसं काही बघायला मिळालं. भाज्या आहेत, हृदयविकारावरती भाज्यांचे प्रकार आहे, डायबिटीसवाल्यांसाठी आहे. खूप चांगल्या प्रकारचे या ठिकाणी आदिवासी भागामध्ये रानभाज्या ज्या आहेत, निश्चितप्रमाणे आपणही या रानभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, कारण आता सध्याच्या कलियुगात आपण सगळं फवारलेलं खातोय. तर या रानभाज्या खाण्याने आजारावरती आजाराची लक्षणं कमी होतात. निश्चितप्रमाणे चांगल्या प्रकारचे आवडलं आम्हाला.
ते ना अशा कित्येक रानभाज्या आहे ज्याने आरोग्याला लाभदायक आहे. आपण कोणताही छोटा मोठा आजार झाला की डॉक्टरकडे जाऊन ज्या गोळ्या खातो, तर या रानभाज्या जर आपण आपल्या आहारामध्ये सेवन केल्या नित्य नियमाने तर आपल्याला 80% बरेच आजार जे आहेत ते आपले पूर्ण बरे होतील, बरेच आजार आपल्याला शिवणार नाहीत. या रानभाज्यांची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. रानभाज्या आता बऱ्यापैकी आपले आदिवासी बांधव किंवा ज्यांना जी माहिती आहे रानभाजीची ते विक्रीसाठी आणत असतात. आपल्या इकडं ओतूरमध्ये पण भरपूर प्रमाणात रानभाज्या उपलब्ध होतात. सध्या चाईचा चायाचा बार ही रानभाजी आपल्या इकडे ओतूरला भरपूर प्रमाणात भेटते. तसंच इतर ज्या रानभाज्या आहेत त्या आपल्या इथे शांतराम वारे उपलब्ध करून देतात. अमरकंद झाले, हे झाले, म्हणजे असे वेगवेगळे जे आहेत आयुर्वेदिक हे उपचार, ते ह्या रानभाज्यांनी आपले वेगवेगळे आजार पूर्णपणे बरे होतात. आपण रानभाज्या जास्तीत जास्त आपल्या आहारात समावेश करणं गरजेचं आहे, जेणेकरून म्हणजे आरोग्य आणि निरोगी जीवन आपल्याला जगता येईल.
हा जो रानभाजी महोत्सव भरवला आहे, आपण या ठिकाणी भेट दिली, काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारे वाटतं?
आम्ही एक उत्सुकता होती रानभाजी महोत्सव आज प्रत्येक वर्षी ऋषिकेश परिवाराचा आम्ही त्यांच्या ग्रुपमध्येच असल्यामुळे मी ते पाहत असायचो, पण इकडे यायची काही म्हणजे संधी भेटत नव्हती. तर ह्या वर्षी मी पहिल्यांदाच आलोय. भरपूर अशा रानभाज्या ज्या आपल्याला माहीतच नाही, ज्या आपल्या अभोवताली उपलब्ध आहेत पण आपल्याला माहीत नाही, त्या रानभाज्या इथं पाहायला भेटल्या. बरेच असे आजार आहे जे रानभाज्या खाल्ल्यानेच आपण बरे करू शकतो. अशा रानभाज्या आपल्याला इथं पाहायला भेटतात. खरंच ऋषिकेश परिवार आणि जे चाइल्ड फंड इंडिया आणि इतर जे संयोजक आहेत त्या सर्वांचं खरंच मनापासून आभार. असे रानभाज्या महोत्सव व हे तालुक्यामध्ये ठिकठिकाणी भरून जास्तीत जास्त रानभाज्यांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, जेणेकरून लोक आपल्या आहारामध्ये त्या रानभाज्या जास्तीत जास्त सेवन करतील.
तर या ठिकाणी रानभाजी महोत्सव होतोय. गेल्या अनेक वर्षापासून हा रानभाजी महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. आपण या ठिकाणी महत्वाचे काम करताय, काय सांगाल आपण?
आदिवासी भागामध्ये म्हटलं तर रानभाज्या ह्या मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्या रानभाज्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळावं, तिथं तिथल्या जे काही आदिवासी समाजातील लोकांना ह्याचं विक्री व्यवस्थापन समजावं या उद्देशाने आपण हा रानभाजी महोत्सव महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि इतर सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने आपण साजरा करत असतो. त्यामध्ये कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांचा मोठा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने इथे जे काही रानभाजीचे छोटे छोटे शेतकऱ्यांचे स्टॉल येतात त्याच्यामधून त्यांना थोडेफार आर्थिक मदत मिळते आणि त्या रानभाज्यांचं महत्त्व आणि त्याची जी काही रेसिपी असेल ती शहरातील इतर लोकांना खायला अनुभवायला मिळते, खायला मिळते आणि तिचे महत्त्व समजलं जातं.
हा रानभाजी महोत्सव गेल्या अनेक वर्ष होत आहे. या ठिकाणी कुठल्या कुठल्या प्रकारचे भाजी येत असतात?
सर, इथं म्हटलं तर पावसाळ्यामध्ये ज्या उगवणाऱ्या रानभाज्या आहेत, मग त्याच्यात चायाचा बारा असेल, कुरडूची भाजी असेल, तुमचे कोळूची भाजी असेल, अशा विविध प्रकारच्या भाज्या रानभाजी महोत्सवात येतात. त्याच्यामध्ये काही म्हणजे फ्रेश विकल्या जातात, काही बनवून सुद्धा आणलेल्या असतात, त्यांचा आस्वाद सुद्धा लोकांना घेता येतो.
आपण रानभाजी महोत्सवाला भेट दिली, काय सांगाल आपण?
ऋषिकेश परिवार आयोजित रानभाजी कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे नाणेघाटामध्ये होतोय. जुन्नर तालुका पर्यटन केल्यापासून आदरणीय शरददादा यांनी हा जुन्नर तालुका MTDCच्या नकाशावर आणल्यापासून या प्रदर्शनाला संपूर्ण राज्यामधून वेगवेगळ्या जिल्ह्यामधून खरं तर लोक येत आहेत. यावर्षी आदिवासी विकास विभाग असेल किंबहुना फॉरेस्ट असेल, वेगवेगळे कृषी विभाग असेल, या विभागांनी सहकार्य करून ऋषिकेश परिवाराचे जे काही सुरेश जोशी सर आणि त्यांचा जो परिवार आहे त्या सर्वांनी मिळून ही आदिवासी खाद्य संस्कृती आणि रानभाजी, जे काय आयुर्वेदामध्ये रानभाजीला फार महत्त्व आहे आणि त्याचाच लाभ घेण्यासाठी दरवर्षी महाराष्ट्रातून लोक इथे येतात. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. जे काही ऑर्गॅनिक आहे, जे सेंद्रिय आहे ते जोपासण्याचं काम या निमित्ताने होत आहे. खरं तर याची खूप गरज आहे. कृषी विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, फॉरेस्ट असेल, यांनी भविष्यामध्ये रानभाजी कल्टिवेशनसाठी खरं तर प्रोत्साहन दिलं पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त खरं तर याच्यातून रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध आहेत. आपण पाहिलं असेल आयुर्वेदिक औषधं देखील या ठिकाणी आहेत. अनेक लोकांना याच्यातून रोजगार मिळालेला आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे. मी ऋषिकेश परिवार आणि त्यांच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.